Ashish Ingle पुन्हा एकदा आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं जोरदार स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण जाणार आहे. आजचा ब्लॉग तुम्ही खरंच हा निसर्गाचा, म्हणजे आपल्या घरापासून जवळच एका पर्वतावर जाऊन तिथचा पूर्ण नजारा तुम्हाला दाखवून देतो. तर सध्या तर मी माझ्या घरच्या टेरेसवरच आहे, हे पाहून घ्या. आणि इथूनच नजारा तुम्हाला कसा गजब दिसून आला तो दाखवून देतो, पाहून घ्या. टुरुरु. आपण जरासं त्या तिकडे जाणार आहे, म्हणजे त्या पर्वतावर नाही, तो खूप उंच आहे, त्याच्या खाली इथून जवळपासच आहे. तर हा आमचा गावाचा नजारा आहे, पाहून घ्या. तर माझ्यासोबत येणार आहे जय. हा जो आहे ना, हा माझ्यासोबत येणार आहे. तर हा आमच्या गावाचा नजारा आहे मंडळी, पाहून घ्या. तर आता आम्ही निघणार आहे. तर मंडळी, तुम्ही गावाचा नजारा पाहिलाच असन आजूबाजूचा. इथूनच जवळ एक मस्तपैकी खाली कृष्णाचं मंदिर आहे, वरते हनुमानजीचं मंदिर आहे आणि त्याच्यावरती पहाड आहे. तर आपण तिथं जाऊ, तिथून नजारा कसा दिसते आमच्या मेळघाट आणि निसर्गाचा, तर तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आता प्रस्थान करू आपण. तर मंडळी, आम्ही निघालो गावाच्या बाहेर. ह्या आमचा गावाच्या बाहेरचा बॅक साईडचा भंगार रस्ता. अरे भाई, लागलो आम्ही आता आमच्या रस्त्यानं, इथून जवळच आहे. तर पहिले तर आपल्याला पेट्रोल भरावं लागेल. हा आहे धारणी रोड, इथं आहे पंप पेट्रोल पंप. जिंदगी. तर मंडळी, आपण पोचलो आपल्या मिशनवर. तर मंडळी, आपण आलो आपल्या मिशनवर, जिथं आपल्याला जायचं होतं. तर हे पाहून घ्या तुम्ही, मागं पाहूनच राहिले, हे आहे कृष्णाचं मंदिर, म्हणजे नागदेवतावर कृष्ण भगवान उभे आहेत. त्याच्या बाद माझ्यासोबत आहे जय. तर आपल्याला जायचं आहे आता वरते. तर चला मग आपण करू प्रस्थान. तर मंडळी, आता जायचं आपल्याला वरते, हनुमानजीचं मंदिर आहे तिथं. तर चला मग. तर मंडळी, हा नजारा आहे इथून खालचा, पाहून घ्या. तर आपल्याला जायचं आहे या पायऱ्यानं वरते. वरते आहे हनुमानजीचं मंदिर. तर बढिया आहे, त्याच्या वरती आपण जाऊ हनुमानजीच्या मंदिराच्या वरते, पहिले दर्शन घेऊ हनुमानजीचं. अरे भाई, ऊपर बड़े बड़े फेमस यूट्यूबर.
ये देखो, ये बहुत ही बड़ा फेमस यूट्यूबर है हमारे दोस्त श्रावण कुर्मवंशी. जल्दी उनसे मिलेंगे ऊपर जाके, लेकिन वो तो नीचे आ रहे.
हाँ, आ जाओ सीधा, ऐसे ऐसे आओ ना.
रुकना, ऊपर आती ना लाईट. मंडळी, खूप खतरनाक नजारा इथचा, तुम्ही खरंच नक्की या इथं. खालचा नजारा पाहून घ्या तुम्ही कसा आहे इथून सध्याचा. आलो आहे पहाडाच्या वर, तुम्ही खालचा नजारा पाहिलाच आहे, पाहून घ्या. सध्या आपण एवढ्या वरती आलेलो आहे, तर आता आपण त्या तिथं जाऊ ह्याच्या वरते, तिथून पूर्ण नजारा दाखवू. तर आता तुम्ही हा नजारा पाहून घ्या कसा बढिया सीन आहे. तर हा नजारा आहे मंडळी संध्याकाळचा, म्हणजे आता वाजले जवळपास 6:30 वाजून गेले संध्याकाळचे. तर पाहून घ्या हा नजारा. तर हे आहे मेळघाटचा एरिया, तर तुम्हीच पाहून घ्या. थोडासा अजून दिवसा आलो असता अजून माहोल दिसला असता, पण आम्हाला वेळ झाला. ला ला. तर मंडळी, कसा वाटला मेळघाटचा नजारा नक्की सांगा. पण तुम्ही एकदा खरंच इकडे मेळघाटले येताना तर या ठिकाणी येऊन पहा मंडळी, कारण हा आहे धारणी रोड आणि खाली कृष्णा आणि नागदेवताचं मंदिर आहे, त्याच्यावरती हनुमानजीचं मंदिर आहे आणि त्याच्यावरती आपण आहे. हा नजारा आहे. <laughs> आपण देवाच्या वरती नाही आहे, पण आपण आलेलो आहे पहाडावर. <laughs> तर चला मग आता जरा असं तिथं जाऊन पाहू आपण, तर तिथून तुम्हाला नजारा दाखवतो अजून. कोणता कोणता गोंडवीरचा डॅम, तिथं गणपती दुर्गादेवी विसर्जन केलं जाते. तर मंडळी, हे जे तुम्ही पाहून राहिले हे आश्रम आदिवासी आश्रम आहे. खूप बढिया त्याचं वसतिगृह आहे. आणि हा एरिया इकडे जाते वझर डॅम म्हणून रस्ता आहे. आणि हा आहे पूर्ण सातपुडा पर्वत याला म्हटलं जाते. हा जो पर्वत आहे म्हणजे एकामागे एक 7 पर्वत आहेत असे. तर हा जो नजारा आहे हा पूर्ण सातपुडा पर्वतावरचा आहे, कारण खूप बढिया पर्वत आहे. इथून समजा आम्ही ज्या हा पूर्ण एरिया जो इथून पाहून राहिले तुम्ही, हा पूर्ण मेळघाटचा आहे. तर मंडळी, आम्ही स्पेशल जे आलो आज ह्या ब्लॉग बनवासाठी, हा फक्त तुमच्यासाठी आलो, तुम्हाला दाखवासाठी आलो आहे. कारण का हा नजारा खूप जणाला माहीत नाही आणि जवळपासचे जे इथचे लोक आहेत, इथचे मित्र आहेत त्यालाच माहीत आहे. पण हा खूप जवळपासच आहे परतवाड्याच्या. आणि हा जो मेळघाटचा नजारा आहे हा तुम्हाला दाखवायचा होता, तर कसा काय आहे तुम्हाला दाखवून दिला, पाहून घ्या, दिसूनच राहिला तुम्हाला. तर हा फक्त तुमच्यासाठी आलो आहे मित्रांनो. इथं संध्याकाळी 6:30 वाजता घरून निघालो.
तर कसा वाटला आमच्या मेळघाटचा नजारा कमेंट करून नक्की सांगा. तुमची एक कमेंट मोटिवेशन वाढवते आणि तुमचे नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करा. तर पाहून घ्या नजारा कसा काय वाटून राहिला. तर थोडंसं आता झाली आहे संध्याकाळ, आता खूप वेळ झाला आहे, आता आम्ही निघतो घरी. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की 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 सांगा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या मित्रांनो. नेहमी आनंदात राहा, हसत राहा आणि लाईफ एन्जॉय करा. ब्लॉग बनवासाठी खूप जास्त मेहनत लागते, कुणीतरी सपोर्ट पाहिजे, सपोर्टशिवाय ब्लॉगिंग शक्य नाही. म्हणजे स्वतः पण आपण बनवू शकतो, पण कुठेतरी सपोर्ट खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर आज जय माझ्यासोबत आला आहे, जयचं खूप खूप धन्यवाद मनापासून, बहुत बहुत धन्यवाद भाई. तर तो आज आला, त्याच्याशिवाय ब्लॉगिंग हे शक्य नव्हती. तर चला भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय शिवराय, जय महाराष्ट्र.